लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सापुतारा घाट मार्ग दिवसेंदिवस खडतर बनत चाललेला असून रविवारी 7 जुलै रोजी आणखीन एका अपघाताची घटना घडलेली आहे. अपघातून खासगी प्रवासी वाहतूक करणारी बस दरीत कोसळून 2 मुलांचा जागीच मृत्यू झाला, तर 58 प्रवासी जखमी झालेले आहेत. सुरतच्या बापा सीताराम ट्रॅव्हलची लक्झरी बस 60 प्रवाशांना घेऊन परतत होती. दरम्यान सापुतारा घाट रस्त्यावर चालकाचं स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्यानं लक्झरी बस खोल दरीत कोसळली. अपघाताची घटना घडल्यानंतर लोक तातडीनं मदतीसाठी धावले. दरम्यान 108चे पथक देखील घटनास्थळी तातडीनं पोहोचले. जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. सुरत येथील चौक बाजार उधाणा येथील बाप्पा सीताराम ट्रॅव्हलची लक्झरी बस क्रमांक GJ 05 BT 9393 रविवारी सापुतारा येथे गेलेल्या प्रवाशांना घेऊन सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरून मार्गस्थ होत होती. सायंकाळी 6च्या सुमारास वळण घेताना लक्झरी बस चालकाचं स्टिअरिंगवरील नियंत्रण सुटलं आणि बस संरक्षण भिंतीला धडकून थेट दरीत कोसळली. लक्झरी बसच्या चालकाला दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. या लक्झरी बसमध्ये अंदाजे 60 प्रवासी होते. अपघात होताच सापुताराकडे आलेल्या इतर पर्यटकांना वाहने थांबवून मदतीसाठी धाव घ्यावी लागली. ही घटना समजताच सापुताराचे पोलीस निरीक्षक भोया कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. दरम्यान जखमींना श्यामगवान CHC या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. या प्रकरणी सापुतारा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाईला सुरुवात केली आहे. Bureau report, Nashik news, Saputara.